Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. कालच म्हणजे 13 मे 2024ला पुण्यातील एकमेव जे लोकसभेची जी निवडणूक होती ती पूर्ण झाली. मी भारती विद्यापीठ जी माझ्या म्हणजे kothrudमध्ये आहे, जवळ आहे, तिकडचा मतदारांचा सगळा अनुभव घेतला, सगळं माहिती घेतली, त्यांना काय वाटतं हे सगळं जाणून घ्यायचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आता पत्रकार होण्याच्या नात्यानं आम्हाला तिसरा डोळा आणि तिसरं कान हे आम्हाला देणगी आम्हाला मिळालेली असती, त्याचाही वापर करून आणि लोक काय म्हटली, त्यानंतर मलाही काय वाटतं याच्यावर मी आज बोलणार आहे. फक्त पुण्यातील लोकसभा निवडणूक आणि त्याच्या जे काय उमेदवार होते त्यांच्या भवितव्याबद्दल मी तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ ह्यासाठी बघा म्हणतोय की शेवटी मी तुम्हाला हे सांगणार आहे की माझं भाकीत यावर काय आहे, कोण येणार आहे पुण्यातील खासदार म्हणून जो दिल्लीला जाणार आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतं की बरेच मीडिया, बरेच न्यूज चॅनल ह्या सगळ्या इलेक्शन सगळ्यावरच बोलत असतात, पण या जे लोकसभेचे इलेक्शन आहे, लोकसभा इलेक्शन 2024, याचे बरेचसे पॉईंट्स काही काही लोकांचे मिस झालेले आहेत. शक्यतो मी ते तुमच्या पुढे आणायचा प्रयत्न करतो. पहिला मुद्दा असा आहे की corona हे जे झालं 2019 पासनं, तर एक वेगळी घटना, corona ही काही साधी घटना नाही. corona चा जो कालावधी होता सगळं म्हणजे त्यावेळी आतापर्यंत कधीच झालं नाही असं झालं ते आहे. आणि तुम्हाला वाटत असेल मित्रांनो की corona आता संपलाय, पण there is a corona after effect. त्यानंतरची ही लोकसभा निवडणूक ही मोठ्या प्रमाणातली ही पहिलीच निवडणूक होती. पुढे परत विधानसभेची निवडणूक असणार आहे, त्यानंतर शहरासाठी मी म्हणणार आहे महानगरपालिकेची निवडणूक. तर परत मी मुद्द्यावर येतो की मी फक्त लोकसभा निवडणूक 2024 आणि ते सुद्धा पुण्याबद्दल बोलणार आहे. तर मित्रांनो, हा माझा पहिला मुद्दा होता की corona नंतर विचार करा, corona नंतर लोकांच्या मानसिकतेमध्ये खूप बदल आलेला आहे, तर त्याचा परिणाम ह्या निवडणुकीवर होणार आहे. दुसरा माझा मुद्दा, काल जे निवडणूक झाल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, ते तुमच्या लक्षात आलं की नाही मला माहीत नाही, ते म्हणजे निवडणुकीचं पर्सेंटेज खाली आलं आणि ते 50%च्या खाली आलं. मित्रांनो, मी काय म्हणतो माहिती आहे का, 50%च्या खाली आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मला जे जाणवलं ते म्हणजे लोकशाही. लोकशाही ह्यावरच अवलंबून आहे की 50%च्या पुढे, उदाहरणार्थ आपण लोकसभेचे जे सीट्स आहेत ते साधारणतः 550 आहेत, म्हणजे टू बी प्रिसाईज 543, 543 आणि त्याचे 50% होतात साधारणतः 270, परत प्रिसाईज 272. तर ही मेजॉरिटी आहे. मेजॉरिटी आली तर त्याच्याकडेच राज्य येतं, त्याच्याकडेच अधिकार येतं, तेच सरकार डिसिजन्स घेतं. तर मित्रांनो, मी असंच म्हणेन की पुण्यातली तरी जे आलेले आहे ते 44.90, म्हणजे 45 सुद्धा नाही, 45 सुद्धा नाही. थोडक्यात काय, 50%च्या खाली, 50%च्या खाली मतदारांनी पुण्यामध्ये निवडणुकीला महत्त्व दिलेलं आहे. कुठे राहिली लोकशाही मला सांगा? 55% लोकांनी मतदानच केलं नाही, कारण त्याचं काहीही असो, कारण त्याचं काहीही असो, इथे लोकशाही पद्धतीनं झालंय असं मी तरी म्हणू शकत नाही. हा दुसरा मुद्दा. मला असं वाटलं की टक्का वाढवायचा खूप प्रयत्न केला, सगळ्यांनी प्रयत्न केला, पण तो कमी पडलेला आहे. त्याच्या मागं सुद्धा कारण शोधण्याची गरज आहे, पण त्याचं कारण पुन्हा केव्हा तरी, पण मी याच्यावर बोलणार आहे. माझे हे व्हिडिओ बघत राहा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी असं म्हणतोय. आता मी येतो ते तुम्हाला जे जी आशा आहे, अपेक्षा आहे, मी जे बोलणार आहे ते म्हणजे उमेदवार. तर मित्रांनो, साधारणतः 35च्या आसपास काहीतरी उमेदवार होते, मलाही एक्झॅक्टली फिगर माहीत नाहीये, त्याच्यावरही आपण बोलणार आहे की ह्या उमेदवारांची सगळ्यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं हे शासनाचं काम होतं, तर हे नीटसं झालेलं नाहीये. असो, इथे सुद्धा मी असं म्हणेन की कुठे आहे लोकशाही? तुम्ही जर तुमचा उमेदवार लोकांपर्यंत पोहोचूनच देत नाही माहिती त्यांची, तर ही लोकशाही कशी? हा माझा मुद्दा आहे, हा तिसरा मुद्दा माझा आहे. आता मी हे येतो की साधारणतः सर्वांना माहीत असलेले 2 आणि 3 उमेदवार, मी असं म्हणेन 2 मुद्दा मी असं म्हणतो की जे पूर्ण देशाच्या पातळीवर, ही देशाची निवडणूक आहे, देशाचा पंतप्रधान कोण होणार याबद्दलची ही निवडणूक असल्यामुळे मी असं म्हणेन की देशामध्ये 2 मोठे पक्ष म्हणजे भाजप आणि congress. बरोबर पुण्यामध्ये सुद्धा तीच लढत होती. अगदी पुण्यामध्ये किंवा maharashtra मध्ये जर तुम्ही म्हणलात महाविकास आघाडी किंवा महायुती, तर त्यापेक्षा महत्वाचं पुण्यामध्ये अगदी छानपैकी देशाच्या पातळीवर जे आहे तेच पुण्यामध्ये रिफ्लेक्ट होत होतं, ते म्हणजे उमेदवार होता congress चा आणि भाजपचा. आता मित्रांनो, मी अगोदर पक्षाबद्दल बोलीन आणि त्यानंतर मग आपण उमेदवाराबद्दल बोलूया. सुरुवात आपण करूया congress बद्दलच, की congress हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि congress नंच पहिला पंतप्रधान दिलेला आहे.
तर तेव्हापासनं आणि आत्ताचा शेवटचा पंतप्रधान आहे तो मात्र भाजपचा आहे. तर congress ला इतिहास आहे आणि congress मधनंच असं समजलं जातं की बाहेर पडून भाजपचा जन्म झालेला. सुरुवातीला काय पक्षाचा विषयच नव्हता. जवाहरलाल नेहरू अगदी एकमतानं निवडून आले होते, भारताचे पहिले पंतप्रधान. तर माझा मुद्दा तोच आहे की congress आणि भाजप, तर म्हणजे हे दोनच पक्ष मेजरली आतापर्यंत आपण बघत आलेलो आहे. जसं म्हणजे भाजपतर्फे म्हटलं जातं की 70 वर्ष congress नं राज्य केलं, त्यावेळी सुद्धा प्रगती झाली आणि काही चुकीची डिसिजन सुद्धा झाली असतील. आता मागचे 2 टर्म म्हणजे 10 वर्ष झाले भाजप, म्हणजे याच्या मागे सुद्धा भाजप आलेलं आहे, पण आता अगदी स्ट्रॉंगली आता आपण ज्याला म्हणतो, ज्याला भाजप म्हणण्यापेक्षा आपण मोदी सरकार असं म्हणतो. त्यामुळे मोदी या एका पक्षा म्हणजे एका माणसाच्या भोवतीच ह्या म्हणजे पहिली निवडणूक झाली, दुसरी निवडणूक झाली आणि तिसरी ही निवडणूक त्याच नावाच्या भोवती फिरत आहे. 2014ला जी निवडणूक झाली त्यावेळी बऱ्याचशा लोकांना नेहमीच असं की जे काही कोणी पहिले राज्यकर्ते आहेत ना त्यांचे सगळे डिसिजन आवडतीलच असं नाही, त्यामुळं त्यांना त्यांनी नाकारलं, म्हणजे congress अगदी पूर्ण नाकारण्यात आलं आणि ज्याला म्हणतात भाजप किंवा सर्वात चांगला शब्द म्हणजे मोदी लाट, त्या लाटेवर बसून भाजप आला. मला इथं भाजपला परत एक प्रश्न विचारावा असं वाटतं की भाजपचं एक स्वतःचा नारा आहे, स्वतःचा स्लोगन आहे, पहिला देश, मग पक्ष आणि मग मी स्वतः. मला सांगा, जर तो पूर्ण पक्ष म्हणत असेल मोदी मोदी मोदी, तर इथे मला सांगा कुठे आला देश, कुठे आला पक्ष? इथे फक्त एक माणूस आला आणि तो म्हणजे मोदी. तर असे हे दोन पक्ष आहेत, दोन्ही स्ट्रॉंग पक्ष आहेत. पुण्यामध्ये बघायला गेलं तर congress हा संपल्यात जमा होता. परत मी पक्षाबद्दलच बोलतोय. congress हा संपल्यात जमा असताना ज्यावेळी कसबाची निवडणूक झाली, धंगेकर आणि भाजपतर्फे रासने, परत तिथं हाच पक्ष होता आणि हे म्हणजे दोन्ही पक्ष होते, फक्त उमेदवार एकच होता इकडचा congress चा धंगेकर, रवींद्र धंगेकर, आणि दुसरे होते रासने साहेब. तर तिथे मात्र म्हणजे एक महत्वाची घटना घडलेली आहे की जे अगदी खंबीरपणे भाजपची जागा होती तिथं ती रिइलेक्ट होऊन त्यानंतर त्याच्या जागी म्हणजे ते पूर्णपणे भाजपच्या जागी म्हणजे रासनेंना डिफीट करून धंगेकर साहेब आलेले आहेत. आणि त्यावेळी परत एक शब्द असा निघाला, म्हणजे भाजपतले काही हे म्हणले होते, काही नेते म्हणले होते, हु is Dhangekar? आणि त्यावेळी त्यांनीच म्हणजे भाजपने त्यांना फेमस केलं, मी धंगेकर असं म्हणत रवींद्र धंगेकर हे आमदार म्हणून निवडून आले. तर हा त्याचा मागचा इतिहास झाला.
तिथे सुद्धा म्हणजे टिळक यांचं निधन झाल्यामुळे ती रिक्त झाली होती. पुढे बापट यांचं निधन, बापट साहेबांचं निधन झाल्यानंतर खासदारकीची जागा खाली होऊन सुद्धा तिथे मात्र पोटनिवडणूक झाली नाही. याच्यावरही माणसांनी विचार करावा की का म्हणजे हे करता आली असती आणि भाजपनं जर विचार केला तर ही निवडणूक सुद्धा होऊ शकली असती, पण ही झाली नाही. केंद्रामध्ये भाजपची सरकार असल्यामुळे मी हे म्हणतोय की भाजपच्या हातात जास्त होतं की निवडणूक आणायची का नाही आणायची. त्याचबरोबर हाही मुद्दा पुण्यासाठी उपस्थित होतो की महानगरपालिकेची निवडणूक ही झालेली नाही आहे नगरसेवकांची, 2 वर्ष झाली. माझ्या माहितीप्रमाणे असं सुद्धा पहिल्यांदाच झालेलं आहे. याच्यावर सुद्धा नागरिकांनी विचार करावा की असं का करण्यात आलं. राज्यकर्ते जे होते अगदी ह्याच्यामध्ये केंद्रामध्ये भाजप होते आणि राज्यामध्ये आधी महाविकास आघाडी आणि नंतर आता महायुती हे सुद्धा आलेले. तर असं का झालं याच्यावर नागरिकांनी विचार करायला हवा. असं व्हायला नाही पाहिजे. लोकशाहीमध्ये निवडणूक व्हायलाच पाहिजे, वेळेवर व्हायला पाहिजे, ती जागा रिक्त नसायला पाहिजे. प्रशासक आले महानगरपालिकेमध्ये आणि त्यानंतरच त्यांना दोष देता येत नाही. प्रशासक हे फक्त तात्पुरती यंत्रणा आहे लोकशाहीमध्ये. तर मला तेच म्हणायचं की ही दुसरी एक पॉइंट आहे जो मी नेहमी पुटअप करणार. मग लोकशाही 2024ची निवडणूक आल्यानंतर इथे उमेदवार ठरले, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बघा की आता मात्र पक्षापेक्षा आता दोन महाविकास आघाडी आणि हे महायुती ह्याबद्दल मी बोलणार आहे. अहो ह्याच्यामध्ये 3-3 पक्ष आहेत आणि त्यातले काही पक्ष तर दोन्हीकडे आहेत. उदाहरणार्थ शिवसेना, तुम्ही किती म्हणा की ही खरी शिवसेना, ही खोटी शिवसेना, what ever, हे धनुष्यबाण, हे मशाल, इथे घड्याळ, इथे तुतारी, पण तरी तो पक्ष एकच होता ना, एकेकाळी एकच होता. मला सांगा मित्रांनो, कुठे आली लोकशाही? अहो काल परवापर्यंत त्यांची मतं जी होती ना ती विरुद्ध कशी काय होऊ शकतात? आणि अशा व्यक्तींना आपण निवडून कसं आणायचं? जर त्या म्हणजे उमेदवारामध्ये जर गोंधळ असेल तर मतदारांमध्ये किती गोंधळ होईल. आणि तो मी कालही पाहिला, लोकांचा प्रचंड गोंधळ आहे आणि बरेच जणांना गोंधळ आहे म्हणजे जाऊ दे म्हणून ते मतदान करायला आले नाही. 55% त्यातले कमीत कमी 20% तरी त्यासाठीच आले नसतील, म्हणले जाऊ द्या, जे आता नशिबावर ते असंही तर होत आहे आणि तसंही होत आहे, त्यामुळे ते मतदानाला सुद्धा आले नाही. तर हा एक माझा आणखीन एक महत्वाचा मुद्दा मी तुमच्या पुढे ठेवलेला आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ मोठा झाल्यामुळं मी हा दोन भागामध्ये विभागला आहे. आत्ताच तुम्ही बघितला भाग 1, दुसरा भागही मी लवकरच आपल्यासमोर आणत आहे, तोही बघायला विसरू नका.
If you like the video, do like, comment, share and subscribe.